दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव तालुक्यात गोवंशीय जनावरांचे हत्यासत्र सुरूच आहे. जनावरांच्या हत्येचे प्रकार दिवसेंदिवस वाढतच आहेत. काही दिवसांपूर्वी बकरी ईदच्या दिवशी माणगाव पोलिसांनी गोवंश हत्या करणाऱ्यांवर कारवाई केली होती. आता गणेश उत्सवाला 2 दिवस बाकी असताना पुन्हा एकदा माणगाव तालुक्यात शेकडो किलो म्हणजे सुमारे 1200 किलो गोवंश जातीचे मांस सापडले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 5 सप्टेंबर रोजी मुंबई गोवा महामार्गावर विगवली गावच्या हद्दीत विगवली फाट्यावर मारुती सुझुकी कंपनीची SX4 गाडी क्रमांक MH 01 AE 3524 ही कार उभी असल्याची माहिती माणगाव पोलिसांना मिळाली. या गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये शेकडो किलो गोवंश जातीचे मांस आढळले. या गाडीमध्ये 4 गोवंश जातीच्या प्राण्यांची कत्तल करून मांस नेले जात होते. याची गुप्त खबर माणगाव पोलिसांना लागल्यानंतर माणगाव पोलीस निरीक्षक बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Kirtikumar Gaikwad यांच्या टीमने कारवाई करीत गोवंश जातीच्या प्राण्यांचे मांस घटनास्थळीपासून काही अंतरावर नष्ट केले. ही मांस वाहतूक करणारी नेमकी गाडी कोणाची, मांस कुठून कोणी आणले हा संशोधनाचा विषय ठरला आहे. या संदिग्ध घटनेबाबत अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करून माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करत आहे. lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.